हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर कधी कधी काय होतं ना, आपल्याला हलका फुलका आणि हेल्दी सोबतच टेस्टी असा नाश्ता खायची इच्छा असते, पण बनवायचं काय असा जर प्रश्न पडत असेल तर आजची recipe ही तुमच्यासाठीच आहे. तर यासाठी माझ्याजवळ बरेच दिवस झालं काय होतं, murmure शिल्लक होते. तर मग मी त्यातले 2 वाटी murmure एका भांड्यामध्ये काढून घेतले, स्वच्छ निवडून घेतले आणि त्यामध्ये 1 ग्लास पाणी घालून साधारण 2 ते 3 मिनटं हे असेच पाण्यामध्ये आपल्याला ठेवून द्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता बऱ्यापैकी murmure सॉफ्ट असे भिजलेले आहेत. आता काय करणार आहे, याला मी छान निथळून घेणार आहे, म्हणजे यातलं पूर्णपणे पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर जितकं शक्य असेल तितकं पाणी निथळून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचं आहे. याच पद्धतीने सगळे murmure मी मिक्सर जारमध्ये काढून घेणार आहे. इथे मी साधारण 3 जणांचा नाश्ता बनवत आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात बनवायचा असेल तर मुरमुऱ्यांचं प्रमाण इथे तुम्ही वाढवू शकता. आता काय करायचं आहे, याला झाकण लावायचं आहे आणि स्टार्टिंगला हे असंच आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे पुढची प्रोसेस करायला आपल्याला सोपं जातं. तर या पद्धतीने मी मिक्सरमध्ये फिरवून घेतले. तर एकदम बारीक झालेलं नाही आहे, भरडच झालेली आहे. आता यामध्ये मी 1 वाटी बारीक रवा घालून घेते आणि अर्धी वाटी दही घालून घेणार आहे. तर 2 वाटी मुरमुऱ्यांसाठी 1 वाटी बारीक रवा आणि अर्धी वाटी दही हे प्रमाण आहे. तर हे सगळं आपल्याला छान मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मी फिरवून घेतले. आता गरजेनुसार आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता या पद्धतीचं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. तर जमेल तितकं बारीक इथे वाटून घ्यायचं आहे आणि इथे एका भांड्यामध्ये आपल्याला हे बॅटर काढून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता या पद्धतीचं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. ज्या पद्धतीने आपण घावण वगैरे करतो त्याचं जे बॅटर असतं त्या पद्धतीचंच आपल्याला बॅटर हवं आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते आणि छान मिक्स करून आपल्याला हे साईडला ठेवून द्यायचं आहे. तर मिश्रण आपलं सेट होतंय तोपर्यंत आपण चटणीची तयारी करून घेऊया. गॅसवर मी पॅन गरम करून घेतला, त्यामध्ये 1 चमचाभर तेल घालून घेणार आहे. तेल गरम झालं की यामध्ये मी अर्धी वाटी शेंगदाणे घालून घेते. इथे आपण शेंगदाणे आणि खोबऱ्याची चटणी करणार आहोत. थोडेफार तेलामध्ये परतले गेले की शेंगदाण्याच्या चटणीला छान टेस्ट येते, त्यामुळे मी तेलामध्ये 2-3 मिनटं परतवून घेणार आहे. इथे छान खमंग असे परतून घेतलेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. पूर्णपणे थंड झाले की आपल्याला हे मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचे आहेत. तर सोबतच यामध्ये आपण आवडीनुसार हिरव्या मिरच्या घालून घेत आहोत आणि खोबऱ्याचे काप घालून घेणार आहे.
आणि आलं घालून घेते आणि 2-3 लसणाच्या पाकळ्या घालून घेते. तर स्टार्टिंगला हे आपल्याला असंच फिरवून घ्यायचं आहे, कारण इथे मी खोबऱ्याचे काप घालून घेतलेले आहेत तर बारीक होत नाहीत, त्यामुळे स्टार्टिंगला असंच फिरवून घ्यायचं आहे. नंतर गरजेनुसार पाणी घालून आपल्याला याची चटणी तयार करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता या पद्धतीने मी चटणी तयार करून घेतलेली आहे. आता ही चटणी आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. या पद्धतीने तुम्ही चटणी डोसे, अप्पे कशासोबतही खाण्यासाठी करू शकता, खूपच टेस्टी लागते. तर आता आपलं इथे बॅटर देखील बऱ्यापैकी सेट झालेलं आहे. यामध्ये मी साधारण 1 चमचाभर तेल घालून घेतेय आणि छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय. छान फेटून घ्यायचंय म्हणजे मिश्रण आपलं हलकं होतं. आता बऱ्यापैकी फेटून झालं की यामध्ये आपण सोडा घालून घेणार आहोत. मी इन्स्टंट करतेय त्यामुळे यामध्ये सोडा घालून घेतेय. तुम्हाला जर यामध्ये सोडा वापरायचा नसेल तर हे मिश्रण तुम्ही साधारण अर्धा तास तरी फर्मेंट होण्यासाठी ठेवून देऊ शकता. आता गॅसवर मी तोच पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. त्यावर 1 चमचाभर तेल घालून घेतलंय आणि आपलं जे बॅटर होतं ते मधोमध चमच्याने या पद्धतीने मी सोडून घेतलं आहे. तर एक 2-3 मिनटं एक बाजू होऊन द्यायची आहे. गरज वाटली तर साईडने थोडंसं तेल आपल्याला सोडून द्यायचं आहे. तर 2-3 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता छान असे बबल्स यायला लागलेले आहेत आणि वरची बाजू देखील पूर्णपणे सुकलेली आहे. तर या पद्धतीने वरची बाजू सुकली की समजायचं इथे आपला नाश्ता तयार झालेला आहे. तर चमच्याने मी तो आता काढून घेणार आहे. आपण दुसऱ्या साईडने शेकणार नाही आहोत, कारण आंबोळी ज्या पद्धतीने असते त्याच पद्धतीने एकाच बाजूने हे शेकायचं असतं. तर याच पद्धतीने मी सगळा नाश्ता करून घेतलेला आहे आणि इथे आपल्या चटणीला आपण आता तडका देऊन घेऊया. चवीनुसार मीठ घालून घेतलंय आणि आता कडल्यामध्ये मी कढीपत्ता, जिरे, मोहरी आणि मिरचीची फोडणी केलेली आहे. ती फोडणी आपण या चटणीमध्ये घालून घेऊया. तर इथे आपली खोबरं आणि शेंगदाण्याची चटणी देखील तयार झालेली आहे. छान आपल्याला ही मिक्स करून घ्यायची आहे. तर पाहू शकता चटणी देखील खूपच सुंदर झालेली आहे. तर आता आपण सर्व करून घेऊया. तर इथे पाहू शकता मस्त अगदी मऊ लुसलुशीत आणि जाळीदार आपला नाश्ता तयार झालेला आहे. जेव्हा कधी तुम्हाला हलकं फुलकं खायची इच्छा असेल आणि कमीत कमी वेळेमध्ये तयार करायचं असेल तेव्हा या पद्धतीने तुम्ही मुरमुऱ्याचा नाश्ता नक्की ट्राय करा, खूपच आवडेल सर्वांना. तर आजचा हा अगदी 10 ते 15 मिनिटात तयार होणारा मुरमुऱ्याचा नाश्ता तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.